काही दिवसापासून महाराष्ट्रातला शेतकरी संभ्रमात आहे. एकीकडे परभणीमध्ये निर्धार मेळावा होतो, अर्ध्या भागामध्ये पाऊस पडला, अर्ध्या भागात पाणी नाही. अशी परिस्थिती असताना, शेती अडचणीत असताना यांना 50-50 हजाराचे केक आणावेसे वाटतात, स्वतःचे वाढदिवस साजरे करावे वाटतात आणि राज्याचा कृषी मंत्री रमी पे आजावना महाराज खेळत रमी खेळतो. ह्या कृषी मंत्र्याची तर लायकी अशी आहे की त्याने एखादा पत्त्याचा क्लब काढावा आणि तिथं बसून केटी घ्यावी. नालायक, तू महाराष्ट्राचा कृषी मंत्री आहे आणि कृषी बिलावरती चर्चा चालली आहे. इथे बच्चूभाऊ सारखा नेता दिवस रात्र झटतोय त्याला कर्जमाफीसाठी आणि त्याच्यावर चर्चा चालू असताना, समिती नेमाची पाळी येत असताना आणि हा खाली बसून रमी खेळतो. हे कुठल्या अँगलनं कृषी मंत्री वाटतात? यांना लाता घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढलं पाहिजे. निर्धार मेळावा घेता तुम्ही, कसला निर्धार घेताय? शेतकऱ्याची माती करायचं, महाराष्ट्राला विकायचा निर्धार करताय काय? 50,000चा केक कापायला पैसा येतो तुमच्याकडे, पैशाची उधळपट्टी करायला पैसा येतो आणि कर्जमाफी द्यायला, हमीभाव द्यायला तुमच्याकडे वेळ नाही, पैसा नाही. हा मूर्खपणा चालला आणि सरकार बरखास्त करायची वेळ आलेली आहे.